नमस्कार, Shri Swami Samarth. बाप्पांच्या या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत का? त्यांचे वडील भगवान शंकर, त्यांची आई देवी पार्वती, त्यांचा मोठा भाऊ कार्तिकेय, त्यांची बहीण अशोक सुंदरी, दोन पत्नी रिद्धी व सिद्धी, दोन पुत्र शुभ व लाभ. श्री गणेशांचं जन्मठिकाण दोडीताल, उत्तरकाशी म्हणजेच कैलास पर्वत. श्री गणेशांचा जन्म कशापासून झाला? तर देवी पार्वतीच्या अंगावरील मळ आणि उटण्यापासून. त्यांचं वाहन उंदीर, तर मूषकाचे नाव डिंक. शिवमानस पूजेत श्री गणेशांचं नाव प्रणव. श्री गणेशांची पूजा किंवा भक्ती करणाऱ्या संप्रदायांचं नाव गाणपत्य. श्री गणेशाला प्रथम पूज्य का म्हणतात? तर कोणत्याही कार्यारंभी अग्रपूजेचा मान असल्यामुळे. बालगणेशांचा शिरच्छेद कोणी केला? तर भगवान शंकर यांनी. चूक लक्षात येताच त्यांनी श्री गणेशाला कसे पुनरुज्जीवित केले? तर हत्तीचं शिर बसवून. आवडता रंग व फूल कोणते? तर लाल आणि जास्वंदीचे. हातातील मुख्य अस्त्रे पाश आणि अंकुश. श्री गणेशाने महर्षी व्यास व्यासरचित महाभारत महाकाव्याचा निर्मितीत कोणती भूमिका पार पाडली? तर लेखनिक. श्री गणेशाला प्रिय असणारे खाद्यपदार्थ मोदक व लाडू. प्रिय पत्री आहे दुर्वा व शमीपत्र. नारद पुराणानुसार श्री गणेशांची मुख्य 12 नावे सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्णक, लंबोदर, विकट, विघ्ननाशक, विनायक, धूम्रकेतू, गणाध्यक्ष, भालचंद्र व गजानन. श्री गणेशांची सुखकर्ता दुःखहर्ता ही लोकप्रिय आरती कोणी लिहिली? तर समर्थ रामदास स्वामी यांनी. आपण सगळे दरवर्षी गणपती बसवतो, पण का बसवतो याचं कारण कोणालाही माहीत नाही. आपल्या धर्मग्रंथानुसार भगवान वेद व्यास ऋषी यांनी महाभारत हे महाकाव्य रचले, परंतु त्यांना त्यांचे लिखाण करणे शक्य होत नव्हते आणि म्हणून त्यांनी श्री गणेशांची आराधना केली आणि गणपतीला महाभारत लिहिण्याची विनंती केली. त्यावेळी गणपती बाप्पांनी होकार दिला आणि हे लिखाण दिवसरात्र चालले आणि त्यामुळे गणपती बाप्पांना थकवा आला आणि शरीरातील पाणीही वर्ज्य झाले. अशा वेळी गणपती बाप्पांच्या शरीराचे तापमान वाढू नये म्हणून व्यास यांनी श्री गणपतीला मृत्तिकेचे म्हणजेच मातीचं लेपन केलं आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणपतीची यथासांग पूजा केली. मातीचं लेपन केले म्हणून गणपती बाप्पा आखडून गेले, म्हणून याला पार्थिव गणेश असे नाव पडले.
हे लिखाण 10 दिवस चालले. अनंत चतुर्थीला हे लिखाण संपल्यावर व्यास यांनी गणपती बाप्पांकडे पाहिले असता त्यांच्या शरीराचं तापमान खूप वाढले होते. हे तापमान कमी व्हावे आणि गणपती बाप्पांच्या अंगावरची माती निघावी म्हणून व्यासांनी गणपती बाप्पाला पाण्यात विसर्जित केले. आणि या 10 दिवसात व्यासांनी गणपती बाप्पाला खाण्यास वेगवेगळे पदार्थही दिले. तेव्हापासून गणपती बसवण्याची प्रथा पडली. ती प्रथा आजही कलियुगात अव्याहत आणि अखंडितपणे चालू आहे. तर मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Ganpati Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया.